manikraokokate यांच्या राजीनाम्यावरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट सध्या बघायला मिळत आहेत. manikraokokate यांचा राजीनामा घ्या, राष्ट्रवादीतील काही नेते आग्रही आहेत, तर manikraokokate यांचा राजीनामा झाल्यास मंत्रिपदी वर्णी लावण्यासाठी सुद्धा अनेक जण इच्छुक असल्याचं बघायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांच्यानंतर manikraokokate यांनी राजीनामा दिल्यास दोन मंत्रिपद खाली होणार आहेत आणि यामध्ये नेमकी कुणाची वर्णी लागते, मंत्रिपद खाली झाली तर हे बघणं महत्त्वाचं असेल.
याच्याबद्दल आता ते वरिष्ठ आहेत, आमचे नेते आहेत, काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील. परंतु इतकंच मी म्हणू इच्छितो की आमचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा पवार, ते वेळेवर काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील.
मित्रपक्ष म्हणून आता आपले अजितदादा पवार जे आहेत, अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या संबंधातला आपले त्यांचे नेते आहेत आणि आपले सुनील तटकरे जे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्या संबंधात ते निर्णय घेतील. पण त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र भिकारी आहे, ही त्यांची भूमिका योग्य नाही आणि त्यामुळं या संबंधाचा निर्णय लवकरात लवकर घेतील अशी मला अपेक्षा आहे.
असं आहे की manikraokokate बोलले ते खरं आहे की सरकार भिकारी झालेलं आहे आणि भिकारी आणि कंगाल करण्याचं पाप गेल्या तीन चार वर्षामध्ये या राज्याला महायुतीचं आहे. पैशाची उधळपट्टी आणि तिजोरीची लूट आणि वाढवलेली टक्केवारी वीस टक्क्यापर्यंत टक्केवारी आत्ता राज्यामध्ये वाढलेली आहे. कुठलंही काम मंत्रालयापासून पैसे काढण्यापासून तर खालच्या स्तरापर्यंत पैसे दिल्याशिवाय एकही माणसाचं काम होत नाही.